राज्यात विविध मागण्यांसाठी सगळे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. नुकतंच मराठ्यांनी आंदोलन केलं आणि त्याला कुठेतरी यश मिळालं. हेच पाहता बंजारा समाज जो देखील एकवटलाय आणि आपल्याला अनुसूचित जमातीमध्ये अर्थात एसटी प्रवर्गामध्ये आणि आदिवासी आम्हाला आरक्षण मिळावं यासाठी जिल्ह्या जिल्ह्यातून बंजारा समाज एक होत मोर्चा काढतोय. पुण्यात देखील सगळ्या पुण्याच्या आजूबाजूला राहणारा बंजारा समाज जो खाणकाम, वीटभट्टीमध्ये किंवा बांधकाम क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, तोच बंजारा समाज आज एकत्र येत आपल्याला आदिवासी वर्गामध्ये आरक्षण मिळावं यासाठी मोर्चा काढताना पाहायला मिळतोय. खरं तर बंजारा समाजाचं प्राबल्य मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतं आणि बंजारा समाज जो आहे विमुक्त अ जातीमध्ये येतो. या जातीमध्ये 14 जाती आहेत आणि त्यातील एक बंजारा जात आणि या बंजारा जातीमध्ये 18 उपजाती आहेत. त्यातील बंजारा जातीची मागणी आहे की आम्हाला आदिवासी म्हणजे अनुसूचित जमाती एसटी मध्ये समाविष्ट करा. या वर्गाला 7% आरक्षण आहे, त्याच्यामध्ये आम्हाला नोकऱ्यांचं देखील प्रमाण वाढेल, सर्व्हिस करतात त्यांचं देखील प्रमोशन वाढेल आणि VJNT अ मध्ये समाज येतो त्याला 3% आरक्षण आहे. हैदराबाद गॅजेटनुसार त्यांची मागणी की आम्हाला आरक्षण देण्यात यावं. खरं तर निजामाच्या काळामध्ये या बंजारा समाजाला आदिवासीचं जे आरक्षण होतं ते देखील होतं. हैदराबाद संस्थान महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतामध्ये विलीन झाल्यानंतर हे आरक्षण केलं. सुधाकर नाईक यांचा देखील फोटो देखील लावलेला आहे, वसंतराव नाईकांचा, त्यांनी देखील या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं. फार प्रगत काळापासून हा समाज आहे. आज तुमची मागणी आहे की आम्हाला VJNT न होता एसटी मध्ये यावं, आज तुमची मागणी आहे.
हो, सर्वप्रथम मी सेवालाल महाराजांना अभिवादन करतो. संत श्री सेवालाल महाराज की जय. मी पांडुरंग कुमार हे पुणे शहरात बरेच वर्ष माझा जन्म इथंच झालेला आहे. काही वेळा आम्हाला शिक्षण घेण्यासाठी पोरांना, मुलाबाळांना कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला घेण्यासाठी आम्हाला VJNT मध्ये मोडलं जातं. त्यामध्ये आम्हाला ते आरक्षण पुरेसं नाही. जसं तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचं आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये आमची पण नोंद आहे ST समाज म्हणून, लंबाना बंजारा समाज म्हणून. त्या समाजाच्या हिशोबाने आम्हाला ST आरक्षण मध्ये ST आरक्षण मिळालंच पाहिजे.
गरज काय एवढी ST आरक्षणाची?
ST आरक्षण पुढच्या युवा पिढीसाठी खूप महत्वाचं आहे. ST आरक्षण घेणं खूप महत्वाचं आहे. युवा पिढी जर पुढं
ST प्रवर्गाच्या ज्या काही नॉर्म्स आहेत, 4 ते 5 नॉर्म्स, त्या सर्व नॉर्म्स आमचा समाज पूर्ण करतो. मग प्रिमिटिव्ह असेल, जॉग्राफिकल आयसोलेशन असेल, कल्चरल वेगळं असेल आणि इकॉनॉमिकली बॅकवर्डनेस असेल, या सगळ्या नॉर्म्स आहे ना आमचा समाज पूर्ण करतो. त्याच्यासोबतच आमची भाषा वेगळी, आमचं खानपान वेगळं, सण त्योहार वेगळे, त्याच्यासोबत आमची बोली भाषा पूर्ण देशभर वेगळी आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की 1950 ऑर्डर, त्याच्यानंतर 342 जो काही आर्टिकल आहे त्यानुसार राज्य सरकारला याचा अधिकार आहे पूर्ण की एक कमिटी स्थापन करून त्याचं प्रॉपर पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन करून पंतप्रधानांना आणि राष्ट्रपतींना शिफारस करून आमचा समावेश करण्यात यावा.
समजा आरक्षणासध्या सरकारने काय निर्णय घेतला, पुढची काय भूमिका असेल, सरकारने काय निर्णय घेतला?
हा आंदोलन अतिशय तीव्रतेने अजून जोरात चालवलं जाईल आणि आमचा पुढचा जो काही डायरेक्शन असेल ते मंत्रालयाकडे असेल.
आणि याच्यानंतर एवढं करून जर नाही दिलं तर आमचा पूर्णतः मतदानावर देखील बहिष्कार करण्याचा पुढून असेल आमचा.
पुढे स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे.
हा, मग ते पूर्ण पूर्ण एकंदरीत पूर्ण तांडत
जास्तीत जास्त शेतकरी लोक आहेत, त्यांना कामधाम करू द्या. उत्पन्नाचे दिवस आहे आता. पावसाने एक तर नाकीनऊ आणलेला आहे. हे आमच्या मागण्या आहे, ते पूर्ण करावं लवकरात लवकर, ही विनंती आहे.
ज्या महाराष्ट्राला बंजारा समाजाने दोन दोन मुख्यमंत्री दिले, एक वसंतरावजी नाईक हरित क्रांतीचे प्रणेते, म्हणजे शेतीचे महत्व दाखवणारे वसंतरावजी नाईक असताना दुसरे सुधाकरराव नाईक हे सुद्धा नाही का बंजारा समाजाने दोन दोन मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला देऊन 1948 पासून जे हैदराबाद गॅजेटेड नुसार हा बंजारा समाज, मराठवाड्यातला सगळा बंजारा समाज हा ST म्हणजे अनुसूचित जाती जमातीमध्ये असताना त्यानंतर 1950 साली या महाराष्ट्राच्या सरकारने एक मीटिंग भरवली. त्या मीटिंग मध्ये सांगितलं की या बंजारा समाजाला आम्ही तुम्हाला ST मध्येच आरक्षण देऊ. पण त्यानंतर 1956 साली हा महाराष्ट्र मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये सामील झाला. त्यानंतर बंजारा समाजाला विमुक्त जाती एनपी मध्ये आणलं गेलं. तर हे नाही का बंजारा समाजाला न्याय मिळालेला नाही. पण बंजारा समाजाला आता ST मधलं आरक्षण पाहिजे, कारण पूर्ण भारतातला बंजारा समाज हा 1 कोटी नव्हे, 2 कोटी नव्हे, अख्खा भारतामध्ये 15 कोटीच्या वर बंजारा समाज असून या बंजारा समाजाला आतापर्यंत कुठलाही न्याय मिळालेला नाही. कारण हा बंजारा समाज 50% हे ऊसामध्ये ऊस तोडीला जातात, त्यातनं नाही का
ठीक आहे, कळलं भावना. त्यांनी पण तेच म्हटलं, यांनी पण तेच सांगितलं. खरं तर बंजारा समाजाला का आरक्षण दिलं पाहिजे त्यांनी ते सांगितलं.
न्याय मिळाला पाहिजे.
आणि बंजारा समाजाच्या तीन
एज्युकेशनच्या बाबतीमध्ये आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण मी मेडिकलला गेले असते, आज आरक्षण नाहीये म्हणून आज मला घरी बसून राहावं लागते. आरक्षण भेटलंच पाहिजे आम्हाला ST मध्ये.
काय तुमचं शिक्षण काय झालं?
माझं MSc mathematics झालंय, तर मला मेडिकल मध्ये जायचं होतं. आरक्षणमुळे मला ते आता MSc करते मी, तर मला भेटलंच पाहिजे आरक्षण. हे असं नाही चालणार, आम्ही नाही थांबणार, आम्ही शांत नाही बसणार. आमच्या मुली मागे आहेत, आमच्या कास्टच्या मुली मागे आहेत. मुलींना हक्क आहे शिक्षणाचा. मुलींना.
ST मध्ये आरक्षण का पाहिजे हे त्यांनी सांगितलं. खरं तर अनुसूचित जमातीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आरक्षण असतं. 7% आरक्षण आहे. आता सांगितलं की शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षणाचा त्यांना फायदा होऊ शकतो. समाज देखील हा मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतो. जर बंजारा समाजाचं प्राबल्य पाहिलं मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांमध्ये तर 3 आमदार आहेत, इंद्रनील नाईक, तुषार राठोड, संजय राठोड, त्यानंतर हरिभाऊ राठोड, ते देखील बंजारा समाजाचे नेते आहेत. आणि खरं तर वंजारी समाजाचे <clears throat> Munde जे आहेत, गोपीनाथ मुंडे, यांनी देखील वंजारा बंजारा भाईभाईचा नारा दिला होता.
आणि धनंजय मुंडे देखील यांनी बंजारा समाजाला आदिवासी वर्गामध्ये समाविष्ट करा यासाठी देखील मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. एकूणच सगळं आता हे राजकारण जे आहे कुठेतरी आरक्षणाच्या मुद्द्यावरती आता सरकारला घेरतंय की काय आणि सरकार देखील काय भूमिका घेत आहे हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये बंजारा समाज आज ह्या आदिवासी आरक्षणासाठी एकवटलेला पुण्यातून पाहायला मिळतोय. कॅमेरामन पियुषासह मी प्रथम पुरोहित, Digital Prabhat, PUNE.